श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे आपण दररोज अनुभव पाहत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती ज्या भक्ताने केली आणि ती भक्ती स्वामींपर्यंत पोहोचली, त्यानंतर त्या भक्ताला स्वामी हे अनुभव देतच असतात. आणि नेमकं याच पद्धतीने सर्वच भक्त असे नाहीत की सर्वांना श्री स्वामी समर्थ लगेचच अनुभव देतात. लगेचच काही लोक असे असतात की अनुभव देत नाहीत किंवा काही अडचणी कमी होत नाही तर भक्ती सोडून देत असतात. आणि त्यानंतर मित्र आणि मैत्रिणींनो, जे तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थांचं नाव एकदा जरी घेतलं तरी देखील स्वामी हे असे आहेत की ते कधीही कोणाचंही काहीही ठेवत नाहीत. जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचं एकदा जरी नाव घेतलं तर त्याचं ऋण स्वामी हे नक्कीच फेडत असतात. त्यामुळे तुम्ही जेवढं स्वामींची भक्ती कराल तेवढ्या भक्तीचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. फक्त फरक एवढाच असतो की काही लोकांना त्यांनी केलेलं भक्तीचं फळ हे लवकर मिळत असतं, तर काही लोकांना स्वामींची प्रचिती उशिरा येत असते. तिथे फरक असतो तो फक्त त्या व्यक्तीच्या कर्माचा, कारण त्याची भक्ती एवढी नसते की त्यांना श्री स्वामी समर्थांनी प्रचिती द्यावी, किंवा भक्ती जरी असीम केलेली असेल तरी देखील त्याचे भोग असतात, त्याचे काही वाईट कर्म असतात आणि त्याचे भोग त्या भक्ताला भोगायचे राहिलेले असतात. त्यामुळे त्यांना श्री स्वामी समर्थांची प्रचिती येत नाही. तुम्ही कितीही मनापासून मनोभावे भक्ती करा, परंतु या जन्मीचे किंवा मागच्या जन्मीचे जे काही तुम्ही वाईट कर्म केलेले आहेत, जे तुमच्याकडून वाईट कृत्य घडलेलं असतं, त्या प्रत्येक कर्माचा हिशोब हा नक्कीच घेतला जात असतो. आणि त्या कर्माचे भोग भोगून झाल्यानंतर तुम्हाला स्वामींची प्रचिती यायला सुरुवात होत असते. परंतु जेवढ्या वेळा तुम्ही स्वामींचं नाव घेतलं, जेवढी तुम्ही स्वामींची सेवा केली, नामस्मरण केलं, तुम्ही जेवढी होईल एवढी स्वामींची सेवा केली, ती कधीही सेवा वाया जात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या तुम्ही केलेल्या सेवेचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव हा असाच आहे.
तर हा अनुभव एका ताईंना अनुभव आलेला आहे. तर त्या ताईंचा अनुभव देखील असाच थोडाफार, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितले आहे, नेमकं याच पद्धतीने ताईंचा अनुभव आहे. म्हणजेच प्रत्येक लोकच अशी नसतात की ती सदैव स्वामींवर विश्वास ठेवतात आणि भक्ती करत राहतात. काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी देखील भक्ती करत असतात आणि ज्यावेळेस स्वतःचा स्वार्थ संपूर्ण होतो, म्हणजे त्यांची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर देखील ते सेवा करणं सोडून देत असतात. आणि असाच हा आजचा अनुभव आहे आणि हा अनुभव या ताईंचा आहे. तर ताईंचा अनुभव आपण त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग, नमस्कार. मला माझा अनुभव सांगण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. माझा अनुभव असा आहे की मी ज्या शहरामध्ये राहते तिथे पोट भरण्यासाठी काहीही कमी पडत नाही. जिथे तुम्ही कष्ट करता तिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कमी वाटत नाही. म्हणजेच मी मुंबई येथे राहते आणि मुंबई येथे राहत असल्यामुळे मला कोणत्याही प्रकारे शिक्षण वगैरे आहे किंवा नाही हे विचारलं जात नाही. मी कोणतंही काम करते, म्हणजेच मी हे काम करते की मी लोकांच्या घरी जाते, कपडे भांडी करते आणि माझा उदरनिर्वाह करते. आणि त्यानंतर मला लहान लहान दोन मुलं आहेत आणि त्या मुलांचं पालनपोषण देखील मी ही सर्व कामे करत करतच करत असते. आणि मला असं समजलं की श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होतात आणि स्वामी या आयुष्यामध्ये आनंदी आनंद, सुख, समाधान देत असतात. त्यामुळे मला असं वाटलं की आपण देखील स्वामींची भक्ती करावी. आणि त्याबरोबरच माझं पूर्वीपासून, जसं सुरुवातीपासून जेव्हापासून मला समजतं तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी, फक्त अडचणी, फक्त दुःख, फक्त संकटे याच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यामध्ये काहीच नाही. कारण पूर्वीपासून माझं आयुष्य हे खडतर आहे आणि त्यानंतर लग्न झालं तेव्हापासून देखील माझं आयुष्य असंच चालू आहे. कोणत्याही प्रकारे माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेला नाही. आता मला असं समजलेलं आहे की स्वामींची भक्ती केल्यानंतर आयुष्यामध्ये बदल होतो, स्वामी प्रसन्न होतात, स्वामी प्रचिती देतात आणि आयुष्यामध्ये असणारे दुःख संकटे दूर करून टाकतात. आणि नेमकंच या स्वार्थापोटी स्वामींची सेवा करायला चालू केली की त्यानंतर वाटलं, अशी मनामध्ये एक इच्छा जागृत झाली की जर आपण स्वामींची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होतील. आणि त्यानंतर मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली.
स्वामींची सेवा करायला सुरुवात केल्यानंतर एवढी धावपळ होत होती की घरातील काम आवरायचं, त्यानंतर स्वामींची सेवा करायची, स्वामींचं नामस्मरण करायचं, जे काही माझ्याशाने होईल ही मी सेवा करत होते, स्वामींचं नामस्मरण करायचे आणि त्यानंतर जेवढी माझ्याशाने होईल तेवढी मी स्वामींची सेवा करत होते. आणि त्यानंतर दुसऱ्यांच्या घरी कपडे भांडी करण्यासाठी जायचे आणि अशातच माझा उदरनिर्वाह चालत होता. माझे मिस्टर देखील होते, परंतु त्यांचा कोणत्याच प्रकारची मदत मला होत नव्हती. कारण सकाळी जर माझे मिस्टर कामावरती गेले तर जेवढे पैसे कामातून येतील तेवढ्या पैशामध्ये दारू पिऊन घरी यायचे. त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा आणि मी स्वामींची सेवा यासाठीच करत होते की मला वाटत होतं की माझ्या अडचणी दूर व्हाव्यात आणि माझ्या अडचणी कशा दूर होतील तर माझे जे मिस्टर आहेत ते दारू प्यायचे बंद झाल्यानंतर जे काही ते पैसे चार पैसे कमवतील ते संसारामध्ये देतील आणि त्यानंतर माझ्या थोड्याफार अडचणी कमी होतील. यासाठी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. घरामध्ये जो खडतर मार्ग होता, घरामध्ये जी ताणतण होती पैशाची, जी सदैव पैसा कमी पडत होता, त्यासाठी स्वामींची सेवा चालू केली. आता स्वामींची सेवा चालू केलेला पूर्ण 1 वर्ष झालं होतं, परंतु घरामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल जाणवत नव्हता. उलट भांडणं कटकटी जास्त वाढत होत्या, पैशाची चणचण जास्त भासत होती. असं करत करत मला कोणीतरी सांगितलं की स्वामींची सेवा लगेचच चालू केल्यानंतर प्रचिती येत नाही किंवा परिस्थिती सुधारत नाही, तर अजून थोडा कट काढ, अजून थोड्या दिवस स्वामींची सेवा कर, तुला नक्कीच प्रचिती मिळेल. आणि त्यानंतर जसं सांगितल्याप्रमाणे मी स्वामींची सेवा अजून पुढे चालू ठेवली. लहानसा घरामध्ये स्वामींचा फोटो होता, त्यावरती जे होईल तेवढी स्वामींची मी सेवा करायची. आणि त्यानंतर पुढे पुढे असे करत करत 3 वर्ष लगभग होत आले होते, परंतु कोणत्याच प्रकारचा स्वामींचा अनुभव मला होत नव्हता. आणि त्याबरोबरच घरामध्ये कोणतीही परिस्थिती सुधारली नव्हती. जशी पूर्वी परिस्थिती होती त्यापेक्षाही जास्त वादावाद घरामध्ये होत होता, कारण मुलं हळूहळू मोठी होत चालली होती, त्यामुळे पैशाची चणचण जास्तच भासत होती. आणि त्यावेळेस एवढी परिस्थिती बिकट होत होती की एक एक टायमिंगला असं वाटायचं की मी एवढी भक्ती करते, एवढी सेवा करते, तरी देखील काहीही फायदा होत नाही. मग हे भक्ती केलेल्याचा काहीच फायदा होत नाही, मग कशासाठी भक्ती करत बसायचं, कशासाठी एवढी तनतन करायची, कशासाठी एवढा वेळ वाया घालवायचा. आणि मनामध्ये एक एक क्षण असं वाटायचं की द्यावी ही भक्ती सोडून, म्हणजे कमीत कमी मनाला एक समाधान तरी वाटेल.
की मी ही भक्ती तरी करत नाही म्हणून माझ्यावर ही संकटे आहेत. एवढी स्वामींची भक्ती करते, स्वामींवर एवढा विश्वास ठेवला आहे की स्वामी माझी परिस्थिती नक्कीच बदलवतील, तरी देखील कोणत्याही प्रकारचा बदल माझ्या आयुष्यामध्ये झालेला नाही. एवढी स्वामींची सेवा केली तरी देखील कोणत्याच किंचितही माझ्या संसारामध्ये बदल झाला नव्हता. उलट जास्तीत जास्त अडचणी, जास्तीत जास्त संकटे आणि एवढं कष्ट करायचे तरी देखील पैसा हा घरी पुरतच नव्हता. एवढी अवस्था बेकार झाली होती आणि त्यामध्ये स्वामींवर विश्वास असलेला डगमगत होता. आणि त्यानंतर ठरवलं की आता स्वामींची सेवा बंद करायची. खूप सेवा केली परंतु कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही आणि त्यानंतर स्वामींची सेवा बंद केली. ज्या पद्धतीने विचार केला त्या पद्धतीनेच नेमकी स्वामींची सेवा पूर्ण बंद केली. कोणत्याही प्रकारे काहीही सेवा करत नव्हते. परंतु घरामध्ये जी स्वामींचा फोटो होता तो मात्र मी टाकू शकले नाही. जो घरामध्ये देवघरामध्ये स्वामींचा फोटो होता त्या फोटोची दररोज देवाची पूजा करत असताना त्या फोटोला देखील अंघोळ घालायची, त्या फोटोला देखील टिळा लावायची आणि कामावरती निघून जायची. अशा पद्धतीने माझा दररोजचा नित्यक्रम चालू झाला. यानंतर मनामध्ये कुठे का होईना थोडंसं समाधान होतं की मी देवाची सेवा करत नाही. त्यानंतर मनामध्ये कुठेतरी थोडंसं समाधान होतं की मी देवाची सेवा करत नाही, मी काहीही करत नाही, जे माझ्या आयुष्यामध्ये जे भोग आहेत ते मलाच भोगावे लागणार आहेत आणि मी माझे भोग हे भोगत राहणार. आता कोणत्याही प्रकारचे देवाची सेवा करणार नाही, कारण कोणत्याही देवाची सेवा करून काहीही फायदा होत नाही. मनामध्ये एक हे ठरलं होतं की कोणत्याही देवाचा काहीच उपयोग नाही, आपल्याला आपण स्वतः कष्ट करावे लागणार आहे आणि आपल्या परिस्थितीशी स्वतःलाच लढावं लागणार आहे. हे मनामध्ये एक फिक्स झालं होतं की कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे दररोज सकाळी उठायचं, देवपूजा करायची, मुलांसाठी स्वयंपाक वगैरे करायचा आणि कामावरती निघून जायचं. असा दररोजचा नित्यक्रम चालू होता. कोणत्याही देवाचं नाव घ्यायचं नाही, काहीही करायचं नाही, फक्त आणि फक्त आपल्या संसारासाठी काय कमी आहे, इथे काय प्रयत्न करावा जेणेकरून आपली जी दररोज लागणारे जी गरज आहे ती भागल, अशा पद्धतीने दररोज विचार करत होते. आणि जशी मिस्टरांची परिस्थिती होती तशीच परिस्थिती होती, त्यामध्ये किंचितही फरक जाणवला नव्हता. परंतु एके दिवशी असं झालं की माझ्या मिस्टरांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांनी असं पाहिलं की ते स्वामींच्या केंद्रामध्ये गेले आहेत आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर त्यांनी तिथे त्यांना स्वामी दिसले आणि स्वामी त्या केंद्रामध्ये स्वामींनी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी मिळून स्वामींची आरती केली आणि आरती करून ते घरी आले. अशा पद्धतीचं मिस्टरांना स्वप्न पडलं.
आणि त्यानंतर मिस्टरांनी मला दुसऱ्या दिवशी सांगितलं की मला अशा पद्धतीचं स्वप्न पडलं आहे आणि त्या स्वप्नामध्ये मी केंद्रामध्ये गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर स्वामींनी आणि मी दोघांनी मिळून स्वामींची आरती केली. अशा पद्धतीचं त्यांनी मला स्वप्न पडलं आहे हे सांगितलं, परंतु मी त्याकडे लक्षच दिलं नाही आणि मी निघून गेले. त्यानंतर त्यांना असं वाटलं की हिचा राग अजून माझ्यावरचा गेलेला नाही, त्यामुळे त्यांनी पुन्हा मला काहीच सांगितलं नाही. असे तरी देखील त्यांनी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते देखील त्यांचे जसं दररोजचं वागणं होतं त्याच पद्धतीने ते वागू लागले. परंतु नंतर 2-3 दिवसानंतर पुन्हा त्यांना तेच स्वप्न परत पडलं आणि त्यावेळेस स्वामी त्यांच्या घरी आले होते आणि त्या स्वप्नामध्ये घरी येऊन माझ्या मिस्टरांना ते घेऊन केंद्रामध्ये गेले आणि केंद्रामध्ये गेल्यानंतर तेथे त्यांनी स्वामींची आरती केली आणि पुन्हा ते घरी आले. अशा पद्धतीचं स्वप्न पुन्हा मिस्टरांना पडलं. त्यानंतर मिस्टर म्हणाले की हिला सांगून काहीच फायदा नाही, कारण पूर्वी देखील मी हिला सांगितलं होतं, परंतु हिने माझ्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्यानंतर ते एकटेच केंद्रामध्ये गेले. केंद्रामध्ये गेल्यानंतर मात्र ज्यावेळेस ते प्रथम केंद्रामध्ये गेले त्यावेळेस त्यांना गेल्या गेल्याच आरतीचं थाळ मिळालं आणि त्यांच्या हस्ते स्वामींची आरती झाली. स्वामींची आरती तेथे गेल्यानंतर लगेचच झाली. त्यांना देखील लक्षात आलं नाही की मी आल्यानंतर माझ्याकडेच आरतीचं ताट का देण्यात आलं, हे त्यांना कोणत्याही प्रकारे समजलं नाही. परंतु ज्यावेळेस ते केंद्रामध्ये पोहोचले की लगेचच त्यांना बोलवलं, हाताला धरून तेथे नेलं आणि त्यांच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं. अशा पद्धतीने आपोआपच सर्व काही घडलं. आणि त्यानंतर मिस्टर घरी आले, परंतु त्यांनी मला कोणत्याही प्रकारे काहीही सांगितलं नाही की मी केंद्रामध्ये गेलो होतो, तेथे गेल्यानंतर मी स्वामींची आरती केली, त्यांनी मला काहीही सांगितलं नव्हतं. त्यानंतरच्या संध्याकाळी असं झालं की ते दारू पिण्यासाठी बसले होते आणि ज्या वेळेस ते दारू पिले आणि त्यानंतर त्यांच्या उलट्या व्हायला सुरुवात झाली. ते इतके ओकले, इतक्या त्यांच्या उलट्या झाल्या, इतक्या उलट्या झाल्या की जे काही अन्न पोटामध्ये गेलं होतं ते सर्व काही बाहेर पडलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरा दिवस उजडला आणि त्यानंतर मिस्टर कामावरती निघून गेले. आणि त्यांचं असं होतं की तिथेच काम करायचं आणि तिथेच दारू प्यायची आणि घरी डुलत डुलत यायचं, अशा पद्धतीचा त्यांचा नित्यक्रम होता. दुसऱ्या दिवशी ते कामावरती गेल्यानंतर काम केलं आणि तिथेच दारू प्याले. दारू पेल्यानंतर ते तिथेच एवढ्या त्यांच्या उलट्या झाल्या, एवढ्या उलट्या झाल्या की त्यांना चालता देखील येत नव्हतं. म्हणजे तेथील लोक कोण कोणाचं असतं, ज्या वेळेस त्यांच्या उलट्या होऊन होऊन त्यांचा जीव अगदी पेकळून गेला, त्यानंतर जरा त्यांना थोड्या वेळाने बरं वाटलं आणि नंतर ते कसे तरी हळूहळू घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला खूप उलट्या होत आहेत, मला काहीही करू वाटत नाही, खूप अशक्तपणा आलेला आहे. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की तुम्ही कामाला जाऊ नका, घरीच आराम करा, कारण दवाखान्यात नेण्यासाठी पैसे देखील शिल्लक नव्हते, कारण जेवढे पैसे येत होते तेवढ्यावरच उदरनिर्वाह चालत होता. तर आता यांना कशा आणि यांना दवाखान्यात नेण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे ते दवाखान्यात सुद्धा नेलं नाही, त्यांना घरीच आराम करायला सांगितला. आणि त्यानंतर दुसरा दिवस, त्यानंतर तिसऱ्या दिवशी असं झालं की ते त्यांनी घरामध्येच दारू आणून ठेवली होती आणि तिसऱ्या दिवशी घरी बसून बसून त्यांनी दारू प्यायला सुरुवात केली. परंतु त्या दिवशी देखील जसं पहिलं घडलं होतं त्याच पद्धतीने त्या दिवशी देखील घडू लागलं. जसं त्यांनी दारू प्यायला सुरुवात केली, नेमकं त्याच वेळेला त्यांच्या उलट्या होऊ लागल्या आणि उलट्या झाल्यामुळे त्यांना असं वाटलं की कदाचित या दारूमुळे माझ्या उलट्या होत असतील. मग त्यांना असं वाटलं की मी कदाचित जास्त दारू पिलो असेल त्यामुळे, किंवा मला रोजच्यापेक्षा जास्त दारू पेल्यामुळे देखील मला उलट्या झाल्या असतील. मग त्यानंतर अशी परिस्थिती झाली की त्यांनी ठरवलं की आता आपण थोडी थोडी दारू प्यायची. परंतु ते ठरवल्याप्रमाणे त्यांनी थोडी थोडी दारू घ्यायला सुरुवात केली, कारण ते त्यांना दारू पिल्याशिवाय जमत नव्हतं. त्यामुळे ते दररोज नित्य नियमाने दारू पित होते, त्यांना अशा पद्धतीची सवय होती. आणि त्यानंतर त्यांनी ठरवल्याप्रमाणे दररोज थोडी थोडी दारू त्यांनी घ्यायला सुरुवात केली. आणि त्यानंतर त्यांची अशी परिस्थिती झाली की त्यांनी ती दारू तोंडापाशी न्यायचं म्हटलं, त्याचा वास आला की एवढ्या उलट्या व्हायच्या, एवढ्या उलट्या व्हायच्या की असं वाटायचं की पोटामध्ये असणारं सर्व काही बाहेर, आतडी वगैरे बाहेर येत आहेत की काय, इतका जबरदस्त उलट्या होत होत्या, एवढा त्रास होता, भयंकर त्रास होत होता. आणि त्यानंतर असं झालं की काही वेळ, काही दिवस गेल्यानंतर अशी परिस्थिती आली की इच्छा तर भरपूर होत होती दारू प्यायची आहे, परंतु दारू ही पोटा म्हणजे तोंडाकडे जातच नव्हती. खूप इच्छा होत होती, मनातून खूप वाटायचं की आपण दारू प्यावी, परंतु असं होत होतं की दारू तोंडाकडे नेली की उलट्या व्हायच्या आणि एवढ्या उलट्या व्हायच्या की अंगातील पूर्ण शक्तीच संपून जायची. अशा पद्धतीच्या एक एक वेळेस असं झालं की चमच्यामध्ये दारू घेऊन पिण्यासाठी चमच्याने दारू प्यायचा प्रयत्न केला गेला, परंतु कोणत्याच प्रकारे दारू पोटामध्ये गेलीच नाही. त्यावेळेस मात्र ताईंना त्या म्हणजे त्यांनी आपल्या पत्नीला असं सांगितलं की मला खूप त्रास होतोय, मला खूप उलट्या होत आहेत. तर त्यावेळेस त्या ताईंनी कसं तरी करून त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की यांच्या 5-6 दिवस झालं खूप उलट्या होत आहेत आणि पोटामध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही, जेवढं खाईल तेवढं सर्व काही बाहेर पडत आहे. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सरकारी दवाखान्यातून त्यांचं पूर्ण चेकअप केलं तर त्यावेळेस सांगितलं की यांच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा काहीही झालेलं नाही, हे पूर्ण नॉर्मल आहे. तर त्यांना उलट्या कधी होत आहेत डॉक्टरांनी विचारलं. तर त्यावेळेस मी डॉक्टरांना सांगितलं की ज्यावेळेस ते दारू पितात त्यावेळेस त्यांच्या उलट्या होतात. तर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही दारू पिऊ नका, कारण कधी कधी शरीर हे असं होतं की शरीराला ते आवडत नाही, मन मात्र खूप पळत असतं दारू पिण्यासाठी, परंतु कधी कधी शरीर हे एक्सेप्ट करत नाही, त्यामुळे तुम्ही दारू प्यायचं सोडून द्या, आता इथून पुढे तुम्ही दारू बंद करा. त्यानंतर आम्ही दोघेही घरी आलो. घरी येत असताना त्यांनी मला सांगितलं की ते म्हणाले की होय ग, तू तर माझी दारू सुटण्यासाठीच प्रयत्न करत होते, तू अशी तुला असं वाटत होतं की माझी दारू सुटावी. आणि त्यानंतर त्या ताईंनी काहीही ऐकलं नाही. त्यानंतर मी कोणत्याही प्रकारचं त्यांचं ऐकलं नाही आणि मी थेट स्वामींच्या केंद्रामध्ये गेले. माझ्या डोक्यामध्ये स्वामींचा राग हा भरपूर होता. माझ्या डोक्यामध्ये एवढंच चाललं होतं की स्वामींची मी सेवा सोडून दिल्यामुळे स्वामी माझ्या मिस्टरांना एवढा त्रास देत आहेत, असं मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की हे सर्व जे काही घडत आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्यामुळे घडत आहे आणि आता मी जाऊन स्वामींच्या केंद्रामध्ये जाणार आणि स्वामींना सर्व काही जाब विचारणार. आणि त्यानंतर आम्ही दोघेही स्वामींच्या केंद्रामध्ये गेलो. तेथे गेल्यानंतर स्वामींशी मी खूप भांडले. स्वामींना म्हणाले की मी तुमची सेवा करणं बंद केलं म्हणून तुम्ही माझ्या मिस्टरांना अशा पद्धतीने त्रास देताय का? कशासाठी? मला जेवढी वाटली सेवा करावी तेवढी मी सेवा केली, आता माझी इच्छा होत नाही तुमची सेवा करण्याची, त्यामुळे मी आता इथून पुढे तुमची कोणत्याही प्रकारची सेवा करणार नाही. कृपा करून तुम्ही आम्हाला सोडून द्या, आम्हाला त्रास देऊ नका. मी तुमची सेवा केली, माझी चूक झाली, परंतु आता तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. आमची जी परिस्थिती आहे, आम्ही जी ज्या संकटामध्ये आहे ती संकटे आमच्यावरच राहू द्या. तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका आणि आम्हाला जसं जगायचंय त्या पद्धतीने आम्हाला जगू द्या. आतापर्यंत तुमची सेवा करून कोणत्याच प्रकारचा फायदा आम्हाला झालेला नाही, त्यामुळे आम्हाला जसं आमचं आयुष्य जगायचं आहे, जसं आमची परिस्थिती आहे त्याच परिस्थितीत आम्हाला सोडून द्या आणि आम्ही जसं आहे तसं आम्हाला राहू द्या. कृपा करून आमच्या नवऱ्याला तुम्ही कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नका, अशी मी स्वामींना काय बाई म्हणाले आणि त्यानंतर घरी निघून आले. घरी आल्यानंतर खूप वाईट वाटत होतं, खूप त्रास होत होता, परंतु त्यानंतर आम्ही दोघेही एका जागेवरती बसलो आणि बसल्यानंतर माझे मिस्टर मला म्हणाले की तू तर माझी दारू सुटावी यासाठी स्वामींची सेवा करत होते. तू एक नाही दोन नाही तर पूर्ण 3 वर्ष स्वामींची सेवा केली. आणि कशासाठी ग सेवा करत होती? परिस्थिती सुधारण्यासाठीच ना. मग परिस्थिती काय आपोआप सुधारणार नव्हती. ज्यावेळेस माझी दारू सुटेल त्यावेळेस माझे जे कमावलेले पैसे आहेत ते आपोआप घरी येतील आणि घरी आल्यानंतर आपली परिस्थिती आपोआप सुधारणार होतीच ना ग. मग तू या सर्व गोष्टींवर स्वामींना का दोष देत असते? मला आता दारू प्यावीशी वाटत नाही. मला दारू तोंडासमोर जरी नेली तरी मला खूप त्रास होतो. त्यामुळे मी ठरवलं आहे की इथून पुढे आता मी दारू पिणार नाही. मी आता खूप कष्ट करणार आणि सर्व पैसे तुझ्याजवळ आणून देणार. आता आपण दोघेजण मिळून आपल्या मुलांना खूप शिकवू आणि चांगल्या नोकरीला लावू. आणि यानंतर माझ्या मनामध्ये देखील हे संपूर्ण आलं की मी देखील एवढ्या दिवस स्वामींची सेवा का करत होती, तर कारण मला देखील वाटत होतं की माझी परिस्थिती सुधारावी. मग माझी परिस्थिती, माझे मिस्टर दारू पित आहेत आणि त्यानंतर त्यांनी दारू पिणं सोडून दिलं की माझी परिस्थिती देखील आपोआपच सुधारणार होती. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं, माझा राग जरा शांत झाला आणि त्यानंतर लक्षात आलं की मी जी सेवा केली ती फक्त माझी परिस्थिती सुधारण्यासाठी, माझ्या मिस्टरांची दारू सुटण्यासाठीच मी सेवा केली होती. आणि हीच अशाच पद्धतीने स्वामींनी माझ्या मिस्टरांची दारू सोडली. जशी माझी इच्छा होती की माझ्या मिस्टरांनी दारू सोडावी, त्याच पद्धतीने माझ्या मिस्टरांनी आता दारू सोडून दिलेली आहे. आणि हे काहीही नसून तर स्वामींची माझ्यावर कृपा आणि मी केलेली भक्ती स्वामी विसरले नाहीत, परंतु माझे काही भोग होते त्यामुळे स्वामींनी मला प्रचिती दिली नाही. आणि ज्यावेळेस माझे भोग संपले त्यावेळेस स्वामींनी माझ्या मिस्टरांची दारू सोडली आणि त्यांना सुखी संसारात आणलं. आणि तिथून पुढे आम्ही दोघेही कष्ट करून आमच्या दोन्हीही मुलांना खूप शाळा शिकवणार आणि खूप मोठ्या नोकरीला लावणार अशा पद्धतीचं आम्ही दोघांनी देखील स्वप्न पाहिलं आणि त्यानंतर त्या दिशेने प्रयत्न करायला सुरुवात केली. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे तुम्ही स्वामींची भक्ती करता, तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही भक्ती करता मनापासून मनोभावे निशंक मनाने भक्ती करत असता, परंतु काही कर्माचे भोग असतात, त्यामुळे काहींना स्वामींची प्रचिती लवकर येते तर काहींना स्वामींची प्रचिती यायला उशीर लागत असतो, परंतु प्रचिती ही नक्कीच येत असते, कारण आपल्याच कर्माचे भोग असतात, त्यामुळे आपलेच भोग आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. यामध्ये स्वामींचा कोणत्याही प्रकारचा दोष नसतो आणि स्वामींवर कोणत्याही प्रकारे रागवायचं नसतं, कारण आपल्याच कर्माची फळं असतात ते, त्यामुळे आपल्यालाच भोगून संपवायचे असतात.
ज्यावेळेस आपल्या कर्माची फळे भोगून संपतात त्यावेळेस मात्र सुखाचे दिवस यायला उशीर लागत नाही. स्वामींची लीला, स्वामींची प्रचिती व्हायला आणि स्वामींचे अनुभव यायला देखील उशीर लागत नाही. आणि त्यानंतर स्वामींचे अनुभव नक्कीच येत असतात. जसे स्वामी म्हणतात, अशक्य हे शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. जसं स्वामी म्हणतात त्याच पद्धतीने स्वामी सदैव त्या भक्ताच्या पाठीशी असतात. फक्त डगमगायचं नाही, स्वामींची भक्ती निशंक मनाने करायचं आहे. आणि स्वामींची भक्ती करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचा लोभ, स्वार्थ, क्रोध हा आला नाही पाहिजे, हा देखील विचार करायचा आहे. कधीही कोणालाही वाईट चिंतायचं नाही, कधीही कोणालाही वाईट बोलायचं नाही. जे काही आहे ते आपण फक्त स्वामींचं नामस्मरण, स्वामींची सेवा आणि इमानदारीने कष्ट करायचं आहे. आणि कष्ट करणे ही आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहे. कष्ट ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे तुम्ही कितीही सेवा करा, काहीही करा, परंतु तुम्हाला त्याबरोबरच कष्ट करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. जिथे तुम्ही कष्ट करत असता तिथेच तुम्हाला प्रयत्न केल्यानंतरच यश मिळत असते. त्यामुळे सर्वात प्रथम कष्ट करणे हे खूप गरजेचे आहे. त्यानंतरच तुम्हाला यश मिळतं. आणि ईश्वराची भक्ती, तुमच्या कष्टाची साथ जिथे असेल तिथेच यश मिळत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीचाच त्या ताईंचा अनुभव होता. तुम्ही सर्वांनी त्या ताईंचा अनुभव संपूर्ण ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे, कारण तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल आणि त्यानंतर तुमचा अनुभव देखील अशाच पद्धतीने सर्वांच्या समोर मांडण्यात येईल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही नक्कीच तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर कराल. धन्यवाद. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.